नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे कमेंट येत होते की Light connection असल्यानंतर सोलर पंपचा अर्ज भरता येतो का? जर येत नसेल, नियमात तर दिलंय की जर तुमच्याकडे Light connection असेल किंवा तुमच्या आसपास विजेच्या तारा असतील तर तुम्हाला सोलरचा पंप हा त्या ठिकाणी भरता येणार नाही, असं त्या ठिकाणी नियमामध्ये दिलेलं आहे. परंतु भरपूर साऱ्या ठिकाणी आपण बघितलं तर लाईटच्या पोलखाली किंवा लाईटच्या तारेखाली सोलरचे पंप हे बसवले गेलेले आहेत. मग ते जमतात आणि आमचेच का जमत नाहीत असं शेतकरी मला कमेंटमध्ये विचारत होते. तर त्याविषयी आपण बघूयात. जर तुमच्याकडे Light connection असेल किंवा तुमच्या आसपास जर लाईटच्या तारा असतील तर तुम्हाला सोलरचा पंपचा फॉर्म भरता येतो का? जर भरता येत असेल तर त्यासाठी कोणता डॉक्युमेंट लागणार आहे का आणि तो फॉर्म कसा भरायचा, याविषयी आजच्या आपण व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जर आवडला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब बी करून घ्या. तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जवळपास 10 लाख सोलर पंपचा कोटा हा शासनाने द्यायचा ठरवला किंवा 10 लाख पंप जवळपास इन्स्टॉल करण्याचे ठरवले. त्यातील आता जवळपास 2 ते 2.5 लाख पंप हे बसवण्यात आले आहेत. आणखीन देखील कोटा भरपूर सारा शिल्लक आहे. परंतु आता त्या ठिकाणी थोडं मेंटेनन्सचं काम वगैरे साईटचं निघलं, त्यामुळे वेबसाईट नीट चालत नाहीये किंवा त्या ठिकाणी बंद पडत आहे. परंतु आता जेव्हा शासनाने नियम काढला किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत फॉर्म भरताना LT line तुमच्याकडे नसली पाहिजे किंवा तुमचं त्या ठिकाणी connection वगैरे नसलं पाहिजे किंवा तुमच्या आसपास नसली पाहिजे असं त्या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु एका इंटरव्ह्यूमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणले की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत येईन त्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये जवळपास आम्ही 50% शेतकऱ्यांचे सिंचनाचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह करू, म्हणजे रात्री त्यांना अपरात्री जाण्याची गरज वगैरे लागणार नाही असं ते त्या ठिकाणी म्हणलेले आहेत. मग ते तसं म्हणले म्हणजे तुम्हाला रात्री अपरात्री त्या ठिकाणी सिंचनाला जाता येऊ नये किंवा तुम्ही जाऊ नये यासाठी ही योजना आहे. आणि शेतकरी ज्यावेळेस रात्री अपरात्री सिंचन करण्यासाठी जातो त्यावेळेस त्यांच्याकडे LT line असणारच, कारण ते LT लाईनवरच ते त्या ठिकाणी connection टाकून भिजण्याचं त्या ठिकाणी नियोजन वगैरे लावतील. मग शासनाने इनडायरेक्टली सांगितलेलं आहे की तुमच्याकडे LT line असेल तरी देखील त्या ठिकाणी सोलर तुम्हाला भेटणारच आहे, कारण रात्री अपरात्री शेतकरी LT लाईनवर किंवा त्या जे काही पहिल्यांदा लाईट होती त्यावरच सोलर त्यावरच शेतीमध्ये पंप चालवत होते. मग आता त्यांना ती गरज येऊ नये, रात्री अपरात्री जाण्याची गरज येऊ नये म्हणूनच शासनाने ही योजना काढलेली आहे, ती म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. भरपूर ठिकाणी शेतकरी म्हणतात की आमच्या इथे लाईटचं connection आहे, आम्ही कुठून तरी वायर टाकून लाईट घेतलेली आहे, मग आम्हाला सोलरचा फॉर्म भरता येतो का? तर तुम्ही देखील सोलरचा फॉर्म भरून घ्या. ज्यावेळेस तुमचा अर्ज बाद होईल त्यावेळेस बघता येईल, कारण त्या ठिकाणी LT line असल्या कारणामुळे तर सध्या कुठेही अर्ज त्या ठिकाणी बाद केलेले नाही आहेत. कारण शासनाला सुद्धा तेच पाहिजे की LT लाईनवर जास्त शेतकऱ्यांनी अवलंबून न राहता मागेल त्याला सौर कृषी पंप असावा, प्रत्येकाला सेपरेट पंप असावा, असं त्या ठिकाणी शासनाचं देखील नियोजन आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर असेल LT line तरी देखील तुम्ही फॉर्म भरा, कसलंही तुम्हाला अडचण येणार नाहीये. ज्यावेळेस अडचण येईल त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी तिथल्या तुमच्या MSCB ला जाऊन देखील त्या ठिकाणी बोलू शकता किंवा शासनानंतर असा निर्णय काढलेला आहे किंवा तसं म्हणतात शासन आणि तुम्हीच आमचे फॉर्म का बाद करतात, कारण प्रत्येक शेतकऱ्याला अडचण येऊ नये किंवा शेतकऱ्याला अडचण निर्माण करावा असा शासनाचा कुठलाही हेतू नाहीये. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरून घ्या, ज्यावेळेस तुमची अडचण येईल त्यावेळेस MSCB ला जाऊन भेटा, त्या ठिकाणी तुमचा देखील डाऊट सॉल्व्ह होईल. आणखी जर काही कमेंट असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याविषयी आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.